मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की आबा अद्वैतला असा कोणता कानमंत्र देतात की अद्वैत एका मिनिटामध्ये कलासोबत लग्नासाठी तयार होतो, ते आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की अद्वैत जेव्हा कलाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत असतो तेव्हाच कलाने स्वतःच्या डोक्यावरील पदर बाजूला करून मी नैना नाही तर कला आहे आणि मला हे सर्व नाटक का करावे लागले, आत्तापर्यंत आई तुमच्याशी किती आणि कशा पद्धतीने खोटं बोलली. आम्ही मध्यमवर्गीय एका छोट्या चाळीत राहणारे कुटुंब आहोत, श्रीमंत नाही. बाबांची एक मिसळपावची टपरी आहे आणि आमचा कुठलाही असा इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस नाही. नैनाला अद्वैतसोबत लग्न करायचे नव्हते म्हणून ती पळून गेली हे सर्व सत्य आता कला चांदेकरांना सांगून टाकते. तेव्हा ते ऐकून चांदेकरांना तर मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा अद्वैत कलाला पोलिसांची धमकी देत असतो. कला म्हणते, ठीक आहे, चूक आमची आहे ना, तर मी स्वतः पोलिसांना फोन करते, जी काही कायद्याने शिक्षा होईल ती आम्हाला मान्य असेल. तेव्हा संगीता घाबरते आणि लगेच चांदेकरांच्या समोर हात जोडत म्हणते की माझ्या कलाची यामध्ये काही एक चूक नाही, माती तर मी खाल्ली, परंतु आता माझी मुलगी नवरीच्या वेशात इथे लग्न मंडपात उभी आहे आणि सर्वांनी तिला इथे पाहिलं सुद्धा, त्यामुळे कृपा करून कलाचं आयुष्य बर्बाद होण्यापासून तुम्ही वाचवा. जावई बापू अद्वैतराव, माझ्या कलाशी लग्न करा, चांदेकरांची सून म्हणून तिचा स्वीकार करा, नाहीतर आता कोणीही माझ्या कलाशी लग्न करण्यासाठी तयार होणार नाही, ती बर्बाद होऊन जाईल. आणि ते ऐकून सर्वांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसतो. कला म्हणते, आई हे काय बोलतेस तू, हे लग्न कदापि शक्य नाही, माझ्या स्वप्नांचं काय, हे बळजबरीने लग्न मी कधीच करणार नाही. तेव्हा सरोज म्हणत असते, संगीता खरे तुम्ही तर पूर्णपणे बिनलाजा आहात, खरं तर तुमचं तोंड भर मंडपात काळं करायला हवं. तेव्हा संगीता सरोजला म्हणते की तुम्हाला नाही माहिती, ही सगळी तर त्या देवी आईची इच्छा आहे, कारण आत्तापर्यंत लग्नाचे सर्व विधी तिच्या कृपेने नैनाच्या नाही तर माझ्या कलाच्याच हाताने पार पडली. अद्वैतरावांची उष्टी हळदसुद्धा तिलाच लागली. ते ऐकून अद्वैत चिडूनच म्हणतो, बंद करा तुमचा हा तमाशा. आणि कलाला सांगतो, तुझ्यात खूप माज आहे ना, मग कर आता स्वतः पोलिसांना फोन. तर कला लगेच पोलिसांना फोन करू लागते, परंतु आबा हे मोठ्यानेच ओरडत म्हणतात की थांब कला, कोणीही पोलिसांना फोन वगैरे करणार नाही. आणि अद्वैतला सांगतात की राग एकीकडे आणि स्वाभिमान इज्जत एकीकडे, त्यामुळे तमाशा मला नको आहे, तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे आणि मी परत येईपर्यंत कोणी एक शब्दही तोंडातून काढणार नाही, अशी धमकी देत आबा लगेच अद्वैतला त्यांच्यासोबत बाजूला घेऊन येतात.
तेव्हा आबा म्हणत असतात की अद्वैत बाळा, मला माहिती आहे तुझ्या आतमध्ये आता रागाची आग पेटली आहे आणि त्या आगीमध्ये तुला कला आणि तिच्या कुटुंबाची राख करून टाकायची आहे. परंतु हे सगळं करण्याच्या अगोदर माझा तुला ना एक प्रश्न आहे. त्या मुलीला आणि तिच्या कुटुंबाला जेलमध्ये पाठवून तुझा हा बदला पूर्ण होणार आहे का? आणि हे सगळं करून आपल्या कुटुंबाचं, चांदेकरांच्या बिझनेसचं नुकसान होणार नाही का? तर अद्वैत विचारतो, आबा तुम्ही हे काय बोलताय? या धोकेबाज लोकांना शिक्षा दिल्यानंतर आपल्या कुटुंबाचं, बिझनेसचं नुकसान कसं होऊ शकतं? तेव्हा आबा सांगतात की चांदेकर ज्वेलर्सचा अर्थ आहे की लोकांचा विश्वास. जर बिना दागिन्यांची एक नवरी अपूर्ण असते, तसंच जी मुलगी तुझी नवरी बनून आज लग्न मंडपात तुझ्यासमोर उभी आहे, तू तिलाच लाथाडत आहेस. तुला काय वाटतं, याचा आपल्या बिझनेसवर काही एक परिणाम होणार नाही का? अरे जर कलाने हे सत्य आपल्याला सांगितले नसते ना, तर आत्तापर्यंत हे लग्न झालंसुद्धा असतं. आपण काहीही करू शकलो नसतो. माझं बोलणं शांतपणे ऐकून घे. लोक हेच म्हणतील की चांदेकरांना हिऱ्यांची पारख करणं तर माहिती आहे, परंतु खऱ्या लोकांची पारख करणं यांना अजिबात जमलं नाही. अद्वैत विचारतो, म्हणजे आबा तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? त्या लोकांनी आपली जी काही फसवणूक केली त्यांना शिक्षा द्यायला नको का? मग लोक आपल्यावर चिखल उडवणार नाहीत का? त्यावर आबा म्हणतात, नाही अद्वैत, ज्यांचे कपडे जास्त सफेद असतात ना, दुनिया त्याच लोकांवर जास्त चिखल उडवते आणि आपला दुश्मन याचीच वाट बघत असतो. त्यांना हीच आपली एक बदनामी करण्याची संधी हवी असते. लोक म्हणतील की मुलगी गरीब घराण्यातली होती म्हणून या चांदेकरांनी तिला लाथाडले. सर्वजण गुन्हेगाराच्या नजरेने आपल्याकडे बघायला लागतील. म्हणूनच मी तुला सांगतो की अद्वैत, त्या मुलीशी लग्न कर, म्हणजे कलाशी. तेव्हा ते ऐकून अद्वैतला तर मोठा झटका बसतो. अद्वैत विचारतो, आबा अशा खोटारड्या मुलीशी मी कसं लग्न करणार? तेव्हा आबा अद्वैतला समजावू लागतात की आज तू जिला खोटारडी बोलत आहेस ना, उद्या लोक तिला सत्यवादी मूर्ती म्हणतील. कारण कलाने हे लग्न होण्याच्या अगोदर स्वतःचा चेहरा दाखवत जे काही सत्य होतं ते आपल्याला सांगून टाकलं. त्याचे पुढे काय परिणाम होतील याचा विचार न करता कलाने सत्याची साथ दिली आणि म्हणूनच लोकसुद्धा तिला सत्यवादीच म्हणतील आणि आपल्यासारख्यांना ते गुन्हेगार समजतील. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की आपण आपल्या मेहनतीने चांदेकरांचं नाव, मानसन्मान कमवला आहे आणि आता आपण या फसव्या लोकांना इमोशनल ब्लॅकमेलला बळी पडायचे का? तेव्हा आबा सांगतात की लोकांच्या प्रश्नाचं आता हेच उत्तर असेल. आपण ताट मानेने सांगू शकतो की आपण गरीब घराण्यातली सून यासाठीच केली कारण तिचं आयुष्य पुढे जाऊन बर्बाद होऊ नये म्हणून. अरे अद्वैत, आपण चांदेकर आहोत ज्यांना हिऱ्याची पारख आहे आणि म्हणूनच आपण कोळशाच्या खाणीत पडलेल्या किमती हिऱ्याचा शोध घेऊन आपण आपल्या कुटुंबाचा तिला भाग बनवलं.
आपल्यासाठी पैसा, मोठेपणा, श्रीमंती महत्त्वाची नाही, तर माणसाचा स्वभाव, तिचं कॅरेक्टर, खरेपणा हा सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि ही सगळी आपण देवी आईची इच्छा समजूयात. हे होतं ते चांगल्यासाठीच होत आहे असं समज. त्यामुळे तू या लग्नासाठी होकार द्यावास अशी माझी इच्छा आहे. मला माहिती आहे की कुटुंबाच्या भल्यासाठी तू काहीही करू शकतो. तुझ्या आयुष्यातील हा सर्वात मोठा निर्णय असेल, त्यामुळे तुझा जो काही निर्णय असेल तो मला मान्य असेल. असं म्हणत आबा लगेच तेथून निघून जातात. तर आणि पुन्हा लग्न मंडपात येऊन उभे राहतात. तेव्हा आता सर्वजण आबांना विचारत असतात की अद्वैत कुठे आहे, तो घरी तर निघून गेला नाही ना? त्याच वेळेला आता अद्वैतसुद्धा आबांच्या पाठोपाठ तिथे येतो. तर अद्वैतचे बाबा म्हणतात, आता खूप झाला तमाशा, सर्वजण घरी चला. परंतु अद्वैत म्हणतो, नाही बाबा, कोणीही घरी जाणार नाही. तेव्हा अद्वैतचे बाबा विचारतात, का, कशासाठी थांबायचं इथे, काय कारण आहे? काही नाटक करायचे होते ते यांचे करून झाले, बाकी जे करायचं ते आता पोलीस करतील. त्यावर अद्वैत म्हणतो की कोणीही पोलीस वगैरे येणार नाहीत, मला तुम्हा सर्वांना हेच सांगायचं आहे की हे लग्न होणार. तेव्हा ते ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीनच हादरते. तर रोहिणी खूप खुश होत असते. तेव्हा अद्वैतचे बाबा आबांवर भडकतात की तुम्हीच अद्वैतवर दबाव टाकला असणार. आबा विचारतात की तुम्हाला काय वाटतं, अद्वैतला स्वतःचं डोकं नाहीये का? मी फक्त त्याला खरेपणाचा आरसा दाखवला. अद्वैत म्हणतो, हो, आबांनी मला कुठल्याही प्रकारचा फोर्स केला नाहीये, हा माझा निर्णय आहे. सरोज म्हणते, अद्वैत, भावनेच्या भरात असा चुकीचा निर्णय तू घेऊ नकोस, तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, ही मुलगी तुझी पसंती नाही मला माहिती आहे. अद्वैत सांगतो, आई, माझा निर्णय झालाय, मी मिस कला खरेसोबत लग्न करण्यासाठी तयार आहे. तेव्हा सरोजसुद्धा नाईलाजाने म्हणते, मला माहिती आहे तू तुझा निर्णय नाही बदलणार, पण मी स्वतःच्या डोळ्यांनी तुला बर्बाद होताना नाही पाहू शकत. तेव्हा अद्वैत हा दिनकर आणि संगीताला सांगतो की पुढील सर्व विधीला आता सुरुवात करा. परंतु कला मोठ्यानेच ओरडत म्हणते की मला हे लग्न मान्य नाहीये, मला माझी स्वप्न पूर्ण करायची आहे, मोठी आर्टिस्ट व्हायचं आहे, या दरीत मला नका ढकलू. तेव्हा दिनकर, संगीता हे कलाला समजवतात. आबा विचारतात की कला बाळा, तुझा या लग्नासाठी होकार आहे का? तर नाईलाजाने कलासुद्धा हो म्हणते. नंतर लग्नाचे विधी पूर्ण होतात. अद्वैतच्या नावाचे कुंकू आणि मंगळसूत्र कलाच्या गळ्यामध्ये पडते. सात फेरे पूर्ण होतात. त्यानंतर कलाच्या पाठवणीची वेळ येते. सर्वजण खूप रडत असतात. तर काजल ही कलाला मिठी मारत म्हणते की मला माफ कर, मी जर नैनाताईला इथे घेऊन आले असते ना तर हे सगळं घडलंच नसतं. कला काजलचे डोळे पुसत वचन घेत म्हणते की तू आई बाबांची काळजी घे. दिनकर म्हणत असतो, कला बाळा, मला माहिती आहे आयुष्यातील या कठीण परीक्षेत सुद्धा तू पास होऊन दाखवशील, तुझी सर्व स्वप्न पूर्ण होणार, येणाऱ्या संकटाचा सामना कर, अशी हार मानू नकोस. तेव्हा अद्वैत लगेच त्याच्या एका माणसाला फोन करून सांगतो की नैना खरे ती मुलगी आत्ता कुठे आहे, कुणासोबत आहे, मला सर्व डिटेल्स हवे आहेत, ते पण आत्ताच्या आत्ता.
तर इकडे कला ही संगीताच्या गळ्यात न पडता तिला म्हणते की मला तुझ्याशी तर अजिबात बोलायचं नाही आहे, इथून पुढे मी तुझं काही एक ऐकणार नाही. तेव्हा दिनकर अद्वैतला म्हणत असतो की कला माझ्या काळजाचा तुकडा आहे, तिची काळजी घ्या. तर संगीता ही एकटीच रडत असते. तर आता पुढे कलाचा लक्ष्मीच्या पावलांनी चांदेकरांच्या घरामध्ये गृहप्रवेश होणार आहे, ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.